भाजपचे नेते गिरीश महाजन यांनी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक मोठं विधान केलं आहे. त्यांनी निवडणुकीत पाडून दाखवा असं ओपन चॅलेंज दिलं आहे. गिरीश महाजन काय म्हणाले? एकनाथ खडसेंबाबत काय म्हणाले? जळगावच्या जामनेरमध्ये राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांची सभा झाली. या सभेतून त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीवर भाष्य केलं. मला पाडायचं असेल तर जामनेरला मुक्कामी राहा आणि मला पाडून दाखवा असं ओपन चॅलेंज मंत्री गिरीश महाजन यांनी राष्ट्रवादीचे नेते विधान परिषद आमदार एकनाथ खडसे यांना दिलं. जामनेरमधील भाजपच्या बैठकीत जाहीर भाषणात मंत्री गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे यांना आव्हान दिलं आहे. तुमचं बोदवड महिना महिना पाण्यावाचून तडफडतंय, आधी ती पाणी टंचाई सोडवा, मग विकासाचं बोला, असं महाजनांनी म्हटलं आहे. 2020ला जेव्हा एकनाथ खडसे यांनी भाजपला रामराम करत राष्ट्रवादीत प्रवेश केला, तेव्हा प्रवेश करताना केलेल्या भाषणात आता माझ्या मागे ईडी लावतील, पण मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही ईडी लावली तर मी सीडी लावेन, असं खडसेंनी तेव्हा म्हटलं होतं. यावरही गिरीश महाजनांनी भाष्य केलं. काय फालतूसारखं पानसटसारखं नेहमी तेच तेच बोलता. आपण किती खालच्या स्थानाला जाऊन बोलतो आहोत हे महिला टीव्ही बघतात. त्याला म्हटलं त्याला नार्कोटिक्स करून घ्या. इंजेक्शन दिलं की माणूस खरं काय खोटं काय ते बोलतो. त्याला इंजेक्शन द्या आणि विचारात फरदापूरचं खरं काय खोटं काय. तुमची नाही माझी पण नार्को टेस्ट करा. तयार आहात का? म्हणे माझ्याकडे सीडी आहे. सीडी आहे तर ती कुठे आहे? असं आव्हान गिरीश महाजनांनी दिलं आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.